आपल्या सर्वांचं या विशेष पत्रकार परिषदेमध्ये खूप खूप स्वागत. आज दोन महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या काँग्रेसच्या मुख्यालयात टिळक भवन येथे एक पार पडलेली आहे, एक उद्यापर्यंत सुरू असणार आहे. त्यातली ब्लॉक अध्यक्षांच्या कार्यशाळा 2 दिवसीय, त्याचं उद्घाटन सन्माननीय प्रांताध्यक्षांनी सकाळी केलं. पहिलं सत्र संपलेलं आहे, दुसरं सत्र लंचनंतर सुरू होईल. आणि महत्त्वाची घडामोड, बाबाजानी दुर्रानी माजी आमदार जे राष्ट्रवादीमधून आज काँग्रेसमध्ये आल्या, त्यांचा प्रवेश झालेला आहे. सन्माननीय प्रांताध्यक्ष आणि मराठवाड्याचे आणि महाराष्ट्राचे नेते माजी मंत्री सन्माननीय अमित देशमुखजी यांच्या उपस्थितीत, सोबत प्रेस कॉन्फरन्सला उपस्थितीत माजी खासदार माजी आमदार सन्माननीय रेंगेबापू पाटील, हत्ती अंबिरेजी आणि इतर सर्व मी प्रांताध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
संपूर्ण देशात अराजकता निर्माण होईल अशा प्रकारचा एक बॅड गव्हर्नन्स, कुशासन हे कार्यरत आहे. दिल्ली स्तरावर, केंद्र स्तरावर तर आपल्या मुठभर उद्योगपतींचं चांगभलं करण्याकरता इतके दिवस पर्यावरणाला, व्यवस्थेला, नियमांना, संविधानाला वेठीस धरल्या जात होतं. मात्र अलीकडच्या काळात जागतिक अर्थशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपल्याला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि यामागे जे कारण आहे ते फक्त पंतप्रधानांच्या जवळच्या काही लोकांचं हितसंबंधाचं संरक्षण करण्याकरता आता थेट देशातल्या सामान्य माणसाला आता वेठीस धरल्या जात आहे. तर महाराष्ट्रात हा महाराष्ट्र विकून खाण्याचं हे काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे दोन उपमुख्यमंत्री करत आहेत. गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार ही आता धुसफूस धुसफूस आणि अंतर्गत कारवाई इतकी नाही तर त्यांच्यात आता धुमश्चक्री सुरू झालेली आहे, टोळी युद्धही सुरू झालेलं आहे आणि या देश वाचवण्याचा आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्याच्या लढाईत निस्पृह पद्धतीनं सहभागी होण्याच्या अनुषंगानं बाबाजानी दुर्रानी आणि त्यांच्या हजारो लोकप्रतिनिधी, सहकारी कार्यकर्त्यांचा आज पक्षात प्रवेश झाला आहे. तर दुसरीकडे नागपूर आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील ओबीसी वर्गाचं नेतृत्व करणारे आमचे उपाध्यक्ष किशोर कान्हेरेजींचे नेतृत्वात इतरही काही सहकाऱ्यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश घेतलेला आहे. हे येणाऱ्या काळात सत्ता परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून जो प्रवाह सुरू झाला आहे त्याची ही नांदी आहे, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. बाबाजानींचा मी प्रवेश या ठिकाणी पक्षात स्वागत करतो. तद्वतच महाराष्ट्राचे नेते आदरणीय अमित देशमुख साहेब, हे या सर्व प्रक्रियेमध्ये सातत्याने सहकार्य, सहभाग आणि मार्गदर्शन या भूमिकेत कार्यरत असतात, याचा कृतज्ञतापूर्वक आवर्जून उल्लेख करतो. आणि मराठवाड्याच्या या सगळ्या प्रक्रियेत आणि महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका ही राहणार आहे. आणि आज या प्रवेशाच्या अनुषंगानं त्याची एक नोंद आणि त्याची नांदी देखील सुरू झाली आहे. करिता मी आदरणीय अमित भैयांचंही मनपूर्वक या करता मी त्यांच्या कृतज्ञता पुनश्च एकदा व्यक्त करत असताना त्यांच्या नेतृत्वाचा अधिकाधिक वेळ आम्हाला लाभणार आहे, हेही या ठिकाणी त्यांनी जे आश्वस्त केलं आहे त्याच्याबद्दलही मी त्यांचं स्वागत करतो. आणि बाबा दुराणीजी हे या प्रवेशाच्या अनुषंगानं आपले दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना सूचना करतो.
म्हणजे एक प्रश्न होता. उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की युतीबद्दल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघंच ठरवतील. इंडिया आघाडीमध्ये राज ठाकरे यांचं तुम्ही स्वागत कराल का?
उद्धव ठाकरेजी हे सध्या राष्ट्रीय स्तरावर इंडिया अलायन्सच्या नेतृत्वाला भेटण्याकरता गेलेले आहेत. ते त्या ठिकाणी काय बोलले, काय नाही बोलले या संदर्भात आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नाही किंवा या संदर्भात महाराष्ट्राच्या आमच्या युनिटला या संदर्भात अजून कुठली चर्चा झालेली नाही. मात्र संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण आणि संविधान संरक्षण संवर्धन आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकशाही विरोधात धोरणाच्या विरोधात जी इंडिया अलायन्स झालेली आहे हा आमचा not negotiable मुद्दा राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो.
माननीय सोनियाजी गांधी, माननीय राहुलजी गांधी, माननीय प्रियंका गांधी, माननीय मल्लिकार्जुनजी खड़गे, आमचे प्रांताचे अध्यक्ष माननीय सपकाळ साहेब, माननीय अमित भैयाजी देशमुख साहेब, हे सगळ्याचे नेतृत्वावर विश्वास करून मी आज अनेक कार्यकर्त्यासह काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी एक गोष्ट सांगू इच्छितो की भविष्याचा, देशाचा आणि राज्याचा राजकारण काँग्रेस वर्सेस भारतीय जनता पक्ष हे दोनच पक्षामध्ये राहणार आहे. आपण पाहतो की प्रांतिक पक्ष दिवसेंदिवस कमकुवत आणि फोडण्याचं काम हे राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षाखाली झालेलं आहे. आणि धर्मनिरपेक्ष पक्ष आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवून अल्पसंख्याक असते, दलित असतील, आधी पिछडे पिछडे ओबीसी हे सर्व वर्गाचा विश्वास आज काँग्रेस पक्षावर आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे. हे राज्यामध्ये सर्व जाती धर्माला एके डोळ्याने पाहण्याचं काम काँग्रेस पक्षाने मागच्या इतिहासामध्ये केलेलं आहे. आज आपण पाहतो की महाराष्ट्राची परिस्थिती, देशाची परिस्थिती, समाजासमाजामध्ये एक तेढ निर्माण करण्याचं काम, समाजासमाजामध्ये एक दरी निर्माण करण्याचं काम, राज्याचा आणि देशाचा जे एक धार्मिक सलोखा आहे, हे सलोखा बिघडण्याचं काम हे राज्यामध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणावर चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये एक काँग्रेसच एका पक्ष आहे की जे सर्व जाती धर्माला न्याय देऊ शकतो, सर्वांना बरोबर घेऊन जाऊ शकतो आणि एक जातीय सलोखा आहे राज्यामध्ये देशामध्ये टिकला पाहिजे. हे दृष्टिकोनातून मी काँग्रेस पक्षामध्ये विचाराने, कारण की मी धार्मिक विचाराचा एक व्यक्तिमत्व आहे, फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजाचा मानणारा एक कार्यकर्ता आहे. मी कोणत्याही धर्मनिरपेक्ष पक्षाशिवाय आतापर्यंत मी आपले पावलं कुठं टाकलेले नाही. पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होतो. अनेक वर्षापासून आमच्या, मी आता सांगितलं की बरेच दिवसापासून हे जे परिस्थिती राज्याची आणि देशाची पाहिल्यानंतर माझ्या मनातच होतं की काँग्रेस पक्षामध्ये जाऊन आता काँग्रेस पक्षाला बळकट करावं, काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली आपण काम करावं. हे दृष्टिकोन कोणातून मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि निश्चितपणे आपल्याला सांगतो की माझे कार्याचा, माझे मेहनतीचा फायदा काँग्रेस पक्षाला निश्चितपणे मिळेल. परभणी जिल्ह्यात नव्हे तर मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये चांगला पडसाद हे माझ्या प्रवेशामुळे निश्चितपणे मिळतील, एक अशी अपेक्षा अनेक कार्यकर्ते जे माझ्यासोबत परभणी जिल्ह्यात नाही तर विविध भागातून बी आलेले आहेत, एक एक लोक वेगळे वेगळे जिल्ह्यातून, ते सर्व लोकांचा आपल्या माध्यमातून मी सर्वांचा या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी इथपर्यंत आलेत, त्याबद्दल त्यांच्या बी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्द संपवितो.
अमित भैया,
सर, एक प्रश्न आहे की राष्ट्रवादी
अमित भैया.
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांच्या नेतृत्वाखाली आज परभणी जिल्ह्याचे मराठवाड्याचे सुपुत्र बाबाजानी दुर्राणी माजी आमदार यांचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय, याचं मी मनापासून स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांचं अभिनंदन करतो की काँग्रेस पक्षामध्ये आता आपल्या नेतृत्वाखाली इन्कमिंग सुरू झालेलं आहे, त्याबद्दल मी प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांचं मनापासून अभिनंदन करतो. बाबाजानी दुर्राणी हे लोकनेते आहेत, मराठवाड्याचं, परभणीचं, हिंगोलीचं प्रतिनिधित्व त्यांनी अनेक दशकं केलेलं आहे आणि निश्चितच त्यांच्या नेतृत्वामुळे आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला शक्ती लाभणार आहे, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दुमत नाही आहे. मी बाबाजानी दुर्रानी यांचं काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांना त्यांच्या येणाऱ्या कारकिर्दीच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, प्रश्न असा आहे की तुम्ही अजित पवारांच्या सोबत होता, नंतर तुम्ही शरद पवारांच्या सोबत गेला. तुम्ही जो उल्लेख केला की अल्पसंख्याक समाजातील लोकांच्या समस्या, त्यांना न्याय मिळणं किंवा मग शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा पक्ष किंवा तुम्ही त्यांच्या विचारावर चालता, तर हे सगळं त्या दोघांसोबत होत नव्हतं का? राष्ट्रवादीच्या पक्षात होत नव्हतं का?
नाही, राष्ट्रवादी
काँग्रेसमध्ये येण्याचं कारण काय?
एकत्र असताना राष्ट्रवादी फुटल्यानंतर मी पवार साहेबांसोबत गेलो होतो और मग त्यांच्यासोबतच मी राहिलो आणि आता त्यांच्यासोबतच होतो. आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पवार साहेबांचा नेतृत्व मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. पण आता परिस्थिती अशी राज्याची झाली की जे प्रांतिक पक्ष आहेत, तुम्ही जसं सांगतात की अजितदादा जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे पवार साहेबांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं. पण भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जे जे पक्ष त्या ठिकाणी गेले, धर्मनिरपेक्ष समाज किंवा विशेष करून मुस्लिम समाज, विशेष करून त्या ठिकाणी असे पक्षाचं नेतृत्व कबूल करायला अजिबात तयार नाही. कारण की आपण पाहतो की देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं जे आता मी सांगितलं तसं की सामाजिक तेढ, सामाजिक सलोखा बिघडण्याचं काम आणि त्यांच्याबरोबर जे बी धर्मनिरपेक्ष सांगून पक्ष बरोबर बसतात ते पक्ष जनता स्वीकारणार नाही.
महायुतीमधील मंत्री नितेश राणे हे कायम वारंवार जे ते मुस्लिम समाजाबद्दल किंवा त्यांच्या संदर्भात धर्माबद्दल विविध वादग्रस्त विधानं करत असतात. तुम्ही अजित पवारांच्या सोबत होता तेव्हा देखील त्यांच्याशी विधानं होती, आता तुम्ही त्यांना कसं उत्तर देणार आहात?
आता आमचे नेते त्याच्या उत्तर देणार आहे. एखादा व्यक्ती असा बोलत असेल तर त्यांचं ते व्यक्तिगत मत असू शकते, पण असा जर वक्तव्य तो वारंवार वारंवार चालू राहते, म्हणून तो आम्ही लोक असे वक्तृत्वाला असे बोलण्याला आम्ही थोडा काय यांच्याबद्दल बोलायचं तर बोलतो.
राजू
एक प्रश्न.
सर, तुम्ही या भाषणात देखील म्हणालात की यापुढे फक्त दोनच पक्ष होतील, ते म्हणजे भाजप आणि काँग्रेस. तर मग इतर जे दोन पक्ष आहेत, म्हणजे शिवसेना असेल, राष्ट्रवादी, यांचं पुढे काय होईल? त्यांना कोर्टामध्ये जर निकाल त्यांचा?
आता काय होईल ते वेळ आणि काळच त्याला आता ते वेळ आणि काळच ठरवेल, पण जनता हे दोनच पक्षाकडे वळणार, एक काँग्रेस आणि एक भाजप.
ते राहतील का ते पक्ष पण?
तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, परभणीमधली काय परिस्थिती आहे? राष्ट्रवादीला कसा फटका बसणार आहे तुमच्या पक्षाप्रवेशामुळे?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदला नंबर 1चा पक्ष होता. 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषदेवर अध्यक्ष होता. आता महापालिकेवर काँग्रेसचा महापौर होता. आता आमचा प्रयत्न निश्चित राहील की जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष नंबर 1चा पक्ष राहील, याच्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहे. आणि निश्चितपणे महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, सर्व ठिकाणी काँग्रेस पक्षाचा झेंडा आम्ही रोवण्याचं काम या ठिकाणी करू.
सर, तुम्ही ज्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात होता त्याच गटाचे आमदार संग्राम जगताप हे अल्पसंख्याक समुदायासंदर्भात काही ना काही बोलत असतात, लढवत असतात. कुठेतरी अजित पवार शिवशाहू आंबेडकरांचा विचार, वारसा पुढे नेण्यात अपयशी ठरतात का? अशा वाचाळवीर जे आमदार आहेत त्यांना अडवण्यामध्ये कुठेतरी अपयशी ठरतात का असं वाटतं का तुम्हाला?
प्रत्येक पक्षाने मला वाटतं एक एक माणूस ठरवून टाकलेला आहे असं वक्तृत्व करण्यासाठी, एवढंच मी सांगतो.
नाही, <clears throat> या प्रश्नाचं उत्तर आधीच दिलेलं आहे. ये सवाल का इंडिया अलायंस पार्टनर नहीं हो, पहले बोल दिया मैंने.
मराठी उत्तर दिलंय.
इंडिया अलायंस पार्टनर शिवसेना के साथ हमने दो चुनाव लड़े, लोकसभा और विधानसभा, इसलिए वो हमारा अलायंस पार्टनर है और वो राष्ट्रीय स्तर के सभी दलों के लोगों को और खासतौर पर कांग्रेस के हमारे आला कमान से मिलने के लिए वो गए हुए हैं, उनके साथ उनकी बातचीत हुई, मगर इसको लेकर अभी हमें कोई जानकारी नहीं, इसलिए उस पर कोई टिप्पणी करना उचित नहीं. मगर संवैधानिक मूल्यों का संवर्धन और संरक्षण ये कांग्रेस का बेसिक हमारा स्टैंड है और उसके साथ भारतीय जनता पार्टी जो फिरका परस्त है और फिरका परस्त होने के साथ साथ गणतंत्र विरोधी है, तानाशाह है, उसके खिलाफ लड़ना ये हमारे अलायंस का सभी का बेसिक प्रिंसिपल है.
सर, राहुल गांधी की प्रेस कॉन्फ्रेंस अभी चल रही है. इसी के दौरान जब फडणवीस को सवाल पूछा गया कि जो वोटों की चोरी का आरोप राहुल गांधी लगा रहे हैं, तो फडणवीस का कहना था कि राहुल गांधी को अपना दिमाग चेक कराने की जरूरत है, उनकी चिप खराब हो गई है.
इसकी बेहुदा बातें करने का जो कल्चर है वो बीजेपी में चलता आ रहा है. गणतंत्र में सवाल उठाने के बाद जो राजधर्म होता है वो राजधर्म जवाबदेही का होता है.
चाहे कोई छोटे से छोटा आदमी सवाल पूछे, उसका जवाब देना चाहिए. ये मुंह में राम और बगल में छुरे है. प्रभु रामचंद्र जी को एक छोटे आदमी ने सवाल पूछा तो राम प्रभु ने उसका भी जवाब दिया था. मगर ये एक नेता प्रतिपक्ष, एक बहुत बड़े पार्टी के जो नेता है, जिनकी मां का और जिनके दादी का और उनके पिताजी की शहादत हुई है, ऐसे परिवार के व्यक्ति के बाबत ऐसी ओछे शब्दों में टिप्पणी करना ये एक राष्ट्र धर्म है, ऐसा भी मैं कहूंगा तो गलत नहीं है.
सर, उद्धव ठाकरे का बयान आया जब प्रधानमंत्री ने कहा कि जो किसान हैं और मछुआरे हैं उन पर ये टैरिफ लगी है उसको लेके, तो कहा कि जब पिछली बार किसान दिल्ली आना चाह रहे थे तो उनको दिल्ली आने नहीं दिया, बहुत से किसान मर गए, अब किसानों की याद आ रही है प्रधानमंत्री को.
देखो, ये कुल मिला के ये बहुत देश का एक बहुत बड़ा एक सवाल है और दुर्भाग्यपूर्ण सिंदूर के ऑपरेशन के बाद संसद में जो जवाबदेही के साथ चर्चा होनी चाहिए थी या पहलगाम के हमले के बाद जो पार्लियामेंट बुलाकर उसमें एक राष्ट्र को एक करके जो हमारा एक जवाब होना चाहिए था करारा, वो दोनों समय पे भी ना संसद का अधिवेशन, विशेष अधिवेशन बुलाया गया, ना ऑल पार्टी मीटिंग में हमारे देश के पंतप्रधान उसमें आए. अब वैसा ही एक आर्थिक तौर पर एक बड़ा संकट, एक बड़ा हमला भारत पर हो रहा है और इस पर एक उसी प्रकार से कोई चर्चा की आवश्यकता है, मेरिट पे चर्चा की आवश्यकता है. ये टीका टिप्पणी का विषय नहीं है. ये हमारे देश की जो अर्थव्यवस्था है, यानी कि रीढ़ की हड्डी पर उठा हुआ सवाल है. ये बहुत ही गहरा सवाल है और इस गहरे शब्दों पर राजनीति ना होते हुए इस पर एक जवाब क्या होना चाहिए, ये ढूंढने की आवश्यकता है. और मुझे ऐसा लगता है कि राहुल गांधी जी जो है, जो विश्व के सबसे अच्छे इकोनॉमिक स्कूल में गए हैं, जिनका विकास को लेके, अर्थशास्त्र के लेके उनका एमफिल तक की पढ़ाई हुई है, ऐसे आदमी की राय भी इस समय लेते हैं तो उसमें कोई गलत नहीं, बल्कि वो करना चाहिए. जैसे मनमोहन सिंह जी की राय लेना चाहिए थी, उसी प्रकार से आज नेता प्रतिपक्ष, जो नेता प्रतिपक्ष होने के साथ साथ जो स्कॉलर भी है, उनकी भी इस पर राय लेते हैं तो वो भी एक अच्छा कदम रहेगा.
सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस का बयान आया कि पिछली बार लोकसभा में एक फॉर्मूला साथ में आया था, वो जिहाद करके कुछ लोग साथ में आए थे और हमें हराने की और नेशनल जो आइडियोलॉजी है उसको हटाने की कोशिश की गई थी, इस तरह से देवेंद्र फडणवीस का बयान आया.
देवेंद्र फडणवीस जो है ये छलांग लगाते रहते हैं, झूठे हैं. उन्होंने किसी भी हालत में मैं राष्ट्रवादी के साथ अलायंस नहीं करूंगा, अजित पवार के साथ अलायंस नहीं करूंगा, उनको मैं चक्की पिसिंग पिसिंग भेजूंगा, मैं अविवाहित रहूंगा मगर अलायंस नहीं करूंगा, मैं विदर्भ जब तक नहीं होगा तब तक मैं शादी नहीं करूंगा, ऐसे बहुत झूठे वो स्टेटमेंट करते आ रहे हैं. फिलहाल वो कबूतर जिहाद पे फंसे हुए हैं, तो ये उनका एक नेचर है, यहां से वहां छलांग लगाना.
सर, डोनाल्ड ट्रम्प ने जिस तरह से जो टैरिफ बढ़ाया है, 50% टैरिफ किया, उसके बाद राहुल गांधी की जो प्रतिक्रिया ट्विटर पे आई, जब निशिकांत दुबे को पूछा गया कि राहुल गांधी ने जो स्टेटमेंट दिया है, जिस तरह से जो टैरिफ बढ़ाया है, तो निशिकांत दुबे कहते हैं कि राहुल गांधी देशद्रोही हैं, जिस तरह से अभी जो हालात चल रहे हैं, साथ में भारत के खड़े होने के बावजूद इस तरह की देश के खिलाफ बातें कर रहे हैं।
ओछी भाषा में बात करने के लिए कुछ लोगों को दिल्ली में और महाराष्ट्र में केवल उसी काम के लिए रखा है और वो ही काम वो वहां पर दुबे कर रहे हैं.
एकनाथ शिंदेनी आपल्या मंत्र्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही कामाला लागा आणि वाद वक्तव्य करू नका.
हे कितव्यांदा त्यांनी सांगितलेलं आहे, याचा खुलासा पहिल्यांदा करावा.
दुर्राणी साहेब, तुम्ही आज काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय. शरद पवार साहेबांसोबत काही संवाद झाला होता त्यापूर्वी?
नाही, पवार साहेबासोबत संवाद असा भेट झाली नाही अशा.
चलो, चलो, ओके, thank you, thank you.